नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण मुलांच्या डब्यासाठी मुलांचा फेवरेट असा चमचमीत इंडियन स्टाईल असा आपण इथे पास्ता बनवून घेणार आहे. त्यासाठी पास्ता बाजारात आपल्याला अवेलेबल सगळीकडे असतो. एकदम पॅक पॅक बंद पास्ता घरी घेऊन यायचा. सुट्टा पास्ता विकत आणू नका. पॅक बंद असल्यामुळे काय असतं, तो एकदम सुरक्षित व्यवस्थित असतो. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे जरासा पॅक बंद जे पदार्थ असतात ते खाण्याचा प्रयत्न करा. पास्ता एका चाळणीत काढून घेतलेला आहे. एका मोठ्या कढईमध्ये गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी गरम झालं, त्यामध्ये आपल्याला एक दोन चमचे मीठ घालायचं आणि तीन चार चमचे तेल घालून पाणी चांगलं ढवळून घ्यायचं आणि पाण्याला उकळी येऊन द्यायची. आता आपण हा पास्ता पॅक बंद घेतला असला तरी पण एकदा नळाखाली आपल्याला चांगला तो धुवून घ्यायचा. जेव्हा आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये पास्ता सोडायचा आहे तेव्हा ध धुवून घ्यायचा. अगोदर धुवून ठेवू नका, नाहीतर तो चिकट होतो. पाण्याला उकळी आली की आपल्याला धुतलेला पास्ता पाण्यामध्ये घालून व्यवस्थित हलवून घ्यायचा आणि झाकण ठेवून आपल्याला बारीक गॅसवरती साधारणतः सात ते दहा मिनटं पास्ता आपल्याला इथे चांगला शिजवून घ्यायचा. जेव्हा आपण गरम पाण्यात पास्ता घालतो तेव्हा त्याचा कलर वेगळा असतो आणि पास्ता शिजला की त्याचा कलर वेगळा असतो, हे तुम्हाला इथे दिसेल. जेव्हा आपण पाण्यामध्ये घातला तेव्हा तो पिवळसर दिसत होता, पण शिजल्याच्या नंतर तुम्ही इथे बघू शकताय पास्ता व्हाईट म्हणजे पांढऱ्या कलरचा दिसतोय. आता एखादा पास्ता हातात घेऊन असा तोडून बघायचा, सहज तुटला जातोय म्हणजे पास्ता आपला चांगला शिजला गेलेला आहे. झाऱ्याने आपल्याला पास्ता पाण्यामधून व्यवस्थित निथळून घ्यायचा आणि चाळणीमध्ये घालून ठेवायचा. म्हणजे काय होतं, एक्स्ट्राचं जे पाणी असतं ते पास्त्यातून निघून जातं आणि पास्ता पटकनी असा गारसुद्धा होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चाळणीतून सगळीकडून हवा लागल्यामुळे पास्ता असा एकमेकांना चिटकला जात नाही. तरी पण तुम्हाला असं वाटलं की पास्ता चिटकेल तर एखाद दोन चमचे वरनं घालून पास्ता हलवून घ्या. आता पास्ता शिजून घेतलेला आहे. आता आपण पास्ता बनवायचा आहे कसा ते पुढे बघूया. आता इथे मोठ्या दोन पळ्या मी कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. ज्या कढईमध्ये आपण पास्ता शिजवून घेतलेला आहे, उकडून घेतलेला आहे त्याच कढई. आता पास्ता बनवताना जिरी मोहरी वगैरे काही घालायचं नाही आहे, फक्त आलं लसणाचा आपल्याला ठेचा घालायचा असतो, पेस्ट नाही तर ठेचा घालायचा असतो. जितका शक्य होईल तेवढा बारीक कांदा तुम्हाला चिरून घ्यायचा आहे आणि तेलामध्ये लालसर होईपर्यंत कांदा इथे असा शिजवून घ्यायचा. नंतर ना फ्रेश ताजी बनवलेली आलं लसणाची पेस्ट आपल्याला यामध्ये घालून तो सुद्धा तेलामध्ये परतायचा आणि टोमॅटो. आता जितका आपण कांदा घालणार आहे तेवढाच आपल्याला टोमॅटो इथे घालायचा आहे. टोमॅटोसुद्धा चांगला असा पिकलेला घ्यायचा आणि जितका तुम्हाला शक्य होईल तेवढा बारीक चिरून घ्यायचा. तेलामध्ये मीठ घालून टोमॅटो चांगला तेलामध्ये शिजवून घ्यायचा, म्हणजे आंबटपणा निघून जातो आणि चांगली अशी ग्रेव्ही तयार होते. आता मसाला घालून घ्यायचा. तर आपले नेहमीचे जे मसाले असतात ते मसाले मी इथे काय घातलेले आहे, हळद थोडी घातलेली आहे, धने पावडर, लाल तिखट मी इथे अर्धा अर्धा चमचा घालून घेतलेला आहे, शेजवान चटणी मी इथे एक चमचा घातलेला आहे, दोन चमचे टोमॅटो चिली सॉस घातलेला आहे आणि इथे मी मेयोनीज घालून घेतलेले आहे. मेयोनीजच्या जागी तुम्ही मोझरेला जो चीज असतं ते सुद्धा घालू शकता, पण डब्याला जर देणार असाल तर चीज घालू नका. चीज गार पडलं की ते असं चांगलं लागत नाही, म्हणून शक्यतो तुम्ही इथे मेयोनीज घालून घ्यायचे. त्यानंतरनं तुम्हाला यामध्ये मीठ घालायचे आणि पास्ता सॉस जो विकत भेटतो तो तुम्ही इथे घालून घ्यायचा. व्यवस्थित सगळं हलवून घ्यायचं आणि पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता पास्ता ज्या पाण्यामध्ये उकडून घेतलेला आहे तेच पाणी मी इथे अर्ध ग्लासभर पाणी यामध्ये घालून व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि गॅस बारीक करून आपल्याला सात आठ मिनटं हे चांगलं शिजवून द्यायचं. म्हणजे कांदा टोमॅटो जो असतो तो चांगला गळला जातो आणि सगळे मसाले चांगले शिजले जातात. आता इथे मी कोणत्याही व्हेजिटेबल भाज्या घातलेल्या नाही, मी साधा आणि साधा बनवते. कधी कधी काय होतं, भाज्या जास्त घातल्या त्या जास्त आवडत नसतात, त्यामुळे मी भाज्या इथे घातलेल्या नाही. पण तुम्ही इथे भाज्या शिमला मिरची, स्वीटकॉर्न यामध्ये घालू शकता. नंतर ना पास्ता यामध्ये घालून घ्यायचा आणि व्यवस्थित खालीवर करून व्यवस्थित मसाल्यामध्ये पास्ता आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचा. पास्ता मिक्स केला, मिक्स करून घेतला की काय करायचं आहे, बारीक गॅस करायचा आणि झाकण ठेवून दहा मिनटं तरी पास्ता चांगला मसाल्यामध्येच आपल्याला वाफवून घ्यायचा. त्यामुळे काय होतं, पास्त्याला मसाला चांगला लागला जातो, पास्त्याची चव छान वाढते आणि व्यवस्थित त्याला असा तिखटपणासुद्धा येतो. आता तुम्हाला जर अजून तिखट पास्ता पाहिजे नसेल तर तुम्ही लाल तिखट घालू शकता. तर बघू शकताय छान असा चमचमीत आपला इंडियन स्टाईल आपण इथे पास्ता बनवून घेतलेला आहे. एकदम साधी सोपी पद्धत आहे. अगदी पंधरा मिनिटांमध्ये सकाळच्या घाई गडबडीत डब्यासाठी होऊ शकतो किंवा नाश्त्यासाठी सुद्धा तुम्ही हा पास्ता बनवू शकता.